नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा टपरीवर मिळतो ना तसा फक्कड चहाची रेसिपी पाहणार आहोत. आपल्या सगळ्यांची सुरुवात ही मस्त अशी फक्कड गरमागरम चहाने होते आणि आता वातावरणातही बदल झालेला आहे, त्यामुळे सर्दी खोकला पडसे होऊ नये त्यासाठी आज मी चहाची अशी रेसिपी दाखवणार आहे ज्यामुळे तुमचा अख्खा दिवस मस्त असा एनर्जेटिक राहील आणि चहामुळे तुम्हाला ॲसिडिटीसुद्धा होणार नाही, कारण यामध्ये आपण बरेचसे आयुर्वेदिक पदार्थ वापरणार आहे जे अगदी आपल्या घरात सहज उपलब्ध होतील असे पदार्थ वापरून हा मस्त असा फक्कड टपरीवर जसा मिळतो ना उलट त्यापेक्षाही भारी मस्त चहा आज आपण तयार करतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. बऱ्याचदा जेव्हा आपण टपरीवरचा चहा पितो ना, अगदी जसाची तसा घरी आपण ट्राय करायला जातो तेव्हा होत नाही. साहित्य तर तेही सेम वापरतात आणि आपणही सेम वापरतो, परंतु तसा होत नाही. तर त्यासाठी काही चुका आपल्याला टाळाव्या लागतील. काही चुका आपण चहा बनवताना करत असतो त्या आपल्याला टाळायच्या आहे आणि हा चहा बनवायचा आहे तर आपलासुद्धा चहा अगदी टपरीवर मिळतो ना तसाच तयार होतो. तर इथे पातेल्यामध्ये एक ग्लासभर एवढं पाणी घेतलेलं आहे आणि एक ग्लास पाण्याला मी इथे 2 ग्लास एवढं दूध वापरलेलं आहे. आता जेव्हाही आपण चहा बनवू ना त्यामध्ये दुधावरची जी साय असते ना, एक चमचाभर साय नक्की वापरा, त्यामुळे आपल्या चहाला मस्त असं टेक्स्चरही येते आणि दाटसरपणासुद्धा येतो. त्यामुळे चहा बनवताना थोडी तरी साय किंवा दुधावरची मलाई नक्की वापरा. आता हे जे दूध आणि पाणी आहे ना सुरुवातीला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये साखर, चहा पावडर किंवा कुठलाही मसाला न टाकता. चहा बनवताना पहिली चूक आपण जी करतो ना ते म्हणजे सगळे जे जिन्नस आहे ते एकदाच आपण टाकून देतो आणि चहा उकळायला ठेवतो. त्यामुळे आपल्या चहाची चवही व्यवस्थित लागत नाही आणि जसा दाटसरपणा मस्त असा फक्कड चहा तयार व्हायला पाहिजे ना तसा होतसुद्धा नाही. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकदाच किंवा सुरुवातीला घालायचे नाही. प्रत्येक गोष्टीचा इथे टायमिंग आहे, त्या टायमिंगला ते जे जिन्नस आहे ते आपल्याला इथे वापरायचे आहे, तेव्हाच चहा आपला व्यवस्थित तयार होतो. तर आता हे जे दूध आहे ना ते आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. आता दूध उकळत आहे तोपर्यंत आपण जो मसाला आहे ना, ओला मसाला आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. कुठेही आपण हा स्टोअर करण्यासाठीचा जो मसाला आहे ना तो तयार करणार नाही आहोत. तर इथे खलबत्त्यामध्ये मी आल्याचे काही तुकडे, 2 हिरवी विलायची घेतलेली आहे, सोबतच अर्धा इंच इथे दालचिनीचा तुकडा आणि एक छोटासा तुकडा इथे मी ज्येष्ठमध घेतलेला आहे. ज्येष्ठमध हे चहामध्ये अतिशय भारीही लागतं, त्यामुळे कुठेही आपल्याला गॅस, ॲसिडिटी, आपली पचन शक्तीसुद्धा सुधारते. आणि आता वातावरणातही बदल झालेला आहे, त्यामुळे आपल्याला ज्येष्ठमध जे आहे ना ते चहामध्ये आवर्जून वापरलं गेलं पाहिजे. त्यामुळे चहाची टेस्टही वाढते आणि आपल्याला बऱ्याचशा आजारांपासून सुद्धा दूर ठेवतं. तर आपल्याला हा खलबत्त्यामध्ये थोडासा ओबडधोबडच आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तर मसाला आपला ठेचून झालेला आहे आणि दूधही आपलं इथे उकळलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हा जो मसाला आहे हा टाकायचा आहे आणि हे काही सेकंदासाठी साधारणतः 20 ते 25 सेकंदासाठी आपल्याला हा मसाला ह्या दुधामध्ये आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. उकळी आल्याच्या नंतर यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर साखरेचं सुद्धा इथे मी प्रमाण इथे 3 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती गोड आवडते किंवा फिका चहा आवडत असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. आता साखरसुद्धा छान अशी आपण ह्या दुधामध्ये उकळवून घेऊया. आणि हा जो चहा असतो ना हा आपल्याला जास्त उकळवायचा नाही, कारण बरेच जण चहा जास्त उकळवतात, त्यामुळे त्या चहाला काळपट रंगही येतो आणि त्याची टेस्टसुद्धा बदलते, कडवटपणासुद्धा चहाला येतो. आता इथे दूध छान उकळलेलं आहे, मसालेही उकळलेले आहे, साखरसुद्धा व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये चहा पावडर घालायची आहे. इथे आपली रेग्युलरवाली कुठलीही चहा पावडर तुम्ही घालू शकता. तर इथे मी 1.5 चमचा चहा पावडर घातलेली आहे. आता हा जो चहा मी तयार करत आहे ना तर 3 जणांसाठीचा चहा या ठिकाणी मी तयार केलेला आहे. आता चहा पावडरसुद्धा आपल्याला अगदी जास्त उकळवायची नाही, जेवढी ही चहा पावडर उकळली जाईल ना तेवढा चहाचा रंगही डार्क होईल आणि चहाला कडवटपणासुद्धा येईल, चवसुद्धा बिघडण्याची शक्यता असते. साधारणतः अर्धा ते 1 मिनिटं चहा पावडर टाकल्याच्या नंतर हा चहा उकळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल चहाचं टेक्स्चर मस्त असा रंग आलेला आहे, दाटसरपणा आलेला आहे. कुठलीही ट्रिक आपण वापरलेली नाही, फक्त जे जिन्नस आपण वापरलेले आहे ना त्याचा फक्त टायमिंग आहे, त्या त्या टायमिंगलाच आपल्याला हे जिन्नस वापरायचे आहे, तेव्हाच अगदी परफेक्ट असा टपरीवर चहा मिळतो ना तसाच तयार होतो. आता बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल टपरीवर जेव्हा चहा बनवताना तेव्हा हे असं पळीने हा जो चहा आहे ना वर खाली करत असतात. तर असं का करत असेल, त्यामुळे आपल्या चहाला मस्त असा दाटसरपणा येतो, चवही येते. त्यासाठीच टपरीवाले जेव्हा चहा बनवताना तेव्हा ते सतत असे ढवळत असतात. तर आपला चहा आता इथे मस्त असा उकळलेलाच आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला उकळवायचा नाही, यापेक्षा जास्त उकळला की याचा रंग बदलेल आणि चवसुद्धा बदलेल. आता लगेचच गॅस बंद करून घेऊया आणि सर्व करायला घेऊया. आता मी ज्या सुरुवातीपासून चहा उकळेपर्यंत ज्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहे ना त्या वापरून तुम्ही हा चहा नक्की ट्राय करून पहा. एकदा जर हा चहा पिला ना, सकाळच्या वेळेला जर तुम्ही हा चहा पिणार ना तर नक्की 2 कप अजून पिणार ही 100% खात्री आहे. एवढा फक्कड हा चहा तयार होतो, अतिशय चहा भारी तयार होतो. टपरीवर सुद्धा असा चहा मिळणार नाही, असा चहा आपण घरीच तयार करू शकतो. आणि मुख्य म्हटलं ना यामध्ये बरेचसे आयुर्वेदिक जिन्नससुद्धा आपण वापरलेले आहे. आता यामध्ये मी ज्येष्ठमध वापरलेले आहे, दालचिनी, वेलची वापरलेली आहे, अद्रक वापरलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये काळी मिरी वापरायची असेल, लवंग वापरायची असेल तर अगदी एक एक तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि जर तुम्हाला जास्त जणांसाठी बनवायचं असेल तर हे सर्व जिन्नसांचं प्रमाण थोडंफार वाढवू शकता. तर आता वातावरणातही बदल झालेले आहे, त्यामुळे जर असा चहा रोजच्या रोज जर तुम्ही पिला ना तर सर्दी, खोकला, पडसे हे सुद्धा होणार नाही. कारण आपला जो चहा आहे ना त्यामुळे आपल्याला सकाळी तरतरी तर येणारच आहे, परंतु असे आजारसुद्धा लांबच पळतील. तर मग कशी वाटली तुम्हाला ही चहाची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.